नमस्कार, माझं नाव खेमनर सोमनाथ. मी रियांश हेल्थ कन्सल्टंट म्हणून काम करतो. तर आपण असाच एक जबरदस्त रिझल्ट घेऊन आलोय विठ्ठल गावारी सर यांना आंबोरे येथून. तर त्यांनाच विचारूया त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि काय जाणवलं आपण अमृत ज्यूस दिल्यानंतर. सर, तुमचं नाव?
विठ्ठल गवारे.
विठ्ठल गावारी सर, कुठून, कुठल्या गावातून?
आंबोरेतून.
आंबोरे. सर, तुम्हाला काय फरक वाटला, काय प्रॉब्लेम होता, कसं होतं ते सर्व तुम्ही सांगू शकता सर.
सर, मला 6 महिन्यापासून मुतखड्याचा त्रास होता. खूप दवाखाने गेले, डॉक्टर बोलले ऑपरेशन करावं लागेल. पण त्यानंतर तुमच्या माध्यमातून मला आमरो ज्यूस भेटलं आणि ते आमरो ज्यूस मी वापरल्यानंतर माझा 8 ते 10 दिवसापूर्वी, 10 दिवसात 11 mmचा खडा पडला. मी लोकांना हेच सजेस्ट करू शकतो का जेणेकरून तुम्ही पण घ्या आणि तुम्ही पण वापरा, जेणेकरून तुम्हाला बी 100% रिझल्ट येईल ही मी खात्री देतो तुम्हाला.